नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. भरघोस उत्पन्नाच्या आशेपोटी सर्वसाधारण शेतकरी देखील जैविक शेती सोडून रासायनिक शेतीकडे वळला आहे. मात्र याचे परिणाम मानवाच्या दैनंदिन जीवनावर स्पष्टपणे पाहायला मिळत असून मोठ्या प्रमाणात विविध मोठे आजार माणसामध्ये आढळून येत आहेत. यासाठी जैविक शेती ही माणसाच्या जीवनातील अभिवाचक शेती म्हणून आता समोर येत आहे. रुद्र मल्हार फार्मर प्रोड्यूसर कंपनी आणि बीटल रिजन सोल्युशन यांच्या संयुक्त विद्यमाने रिजन ॲग्री प्रोजेक्ट पूर्ण महाराष्ट्रभर सुरू करण्यात आला आहे. या प्रोजेक्ट अंतर्गत किनवट तालुक्यातील हुडी येथे रांगोळीच्या माध्यमातून जैविक शेतीची जनजागृती करण्यात आली आहे. या कार्यक्रमास गावातील सरपंच श्रीकांत जाधव, ग्रामरोजगार सेवक अशोक घोगरे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अनुप देशमुख आणि सदन शेतकरी राजेंद्र घोगरे पाटील हे उपस्थित होते. रुद्र मल्हार फार्मर प्रोड्युसर कंपनीचे कृषी सहाय्यक आस्तिक तुकाराम सावंत यांनी रांगोळीच्या माध्यमातून जैविक शेतीबद्दल अधिक शेतकऱ्यांना माहिती दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.